मोठ्या बातमीनं महायुतीचा फॉर्म्युला अखेर ठरलेला आहे. अठ्ठावीस पंधरा चार आणि एक असा महायुतीचा फॉर्म्युला असणार आहे. आपण बघतोय महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला अखेर निश्चित झालेला आहे. नाशिक ठाण्याची जागा अखेर शिंदे सेनेकडे गेली आहे, तर पालघर मात्र भाजपकडे गेले. पालघरच्या उमेदवाराच्या नावाची आज भाजपकडून घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गट महायुतीच्या अठ्ठावीस पंधरा चार आणि एक या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब करण्यात आले. शिंदे सेनेकडे विद्यमान तेरा खासदार असतानाही जास्तीच्या दोन जागा मिळवण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना यश आलंय. तर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेसोबत Mahayuti त असताना भाजप पंचवीस जागांवर लढलं होतं. मात्र शिंदे सेना आणि अजित पवार गटासोबतच्या युतीनंतरही अतिरिक्त तीन जागा मिळवत भाजप अठ्ठावीस जागांवर यंदा लढणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच भाजप एवढ्या मोठ्या जागांवर लढेल. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. अक्षय, आपण बघतोय की आता अखेर जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे आणि अर्थातच भाजपला अतिरिक्त जागा मिळाल्यात, शिंदे सेनेला तो ॲडव्हान्टेज मिळाला. काय अपडेट्स?
सौरभ, आपण जर बघितलं तर सुरुवातीला ज्यावेळी जागा वाटपाची चर्चा आणि जागा वाटप अगदी प्राथमिक स्तरावरती सुरू होतं त्यावेळी असं चित्र निर्माण झालं होतं की भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी या युतीमध्ये कुठेतरी शिवसेनेला कमी जागा मिळत आहेत किंवा भाजपा त्यांच्या सर्वेचा, त्यांच्या दबावानं शिवसेनेच्या जागा बदलवत आहेत किंवा शिवसेनेला कमी जागा देऊ करते, असं एक चित्र महाराष्ट्रासमोर उभं राहिलं होतं. मात्र आता यात एकनाथ शिंदे यांची सरसी झालेली आहे. त्यांचे तेरा खासदार होते, मात्र तेरा खासदाराऐवजी त्यांना दोन अतिरिक्त ज्या जागा मिळालेल्या आहे. एकूण पंधरा जागांवरती शिवसेना आता निवडणूक लढताना आपल्याला बघायला मिळतंय. तर भाजपा देखील गेल्या वर्षी गेल्या निवडणुकांमध्ये अठ्ठावीस पंचवीस जागांवरती उमेदवार भाजपाचे उभे होते. भाजपाला देखील या सगळ्याचा ऍडव्हान्टेज मिळत भाजपा अठ्ठावीस जागांवर. आतापर्यंत महाराष्ट्राच्या कुठल्याही निवडणुकांमध्ये भाजपाला एवढ्या जागा कधीही लोकसभेमध्ये मिळाल्या नव्हत्या, एवढ्या जागांवरती भाजपा लढत आहे. अनेक जागांचा तिढा होता, मात्र एकनाथ शिंदे यांनी त्यांची भूमिका लावून धरली. दक्षिण मुंबईतील जागा असो, दक्षिण मुंबईत आपण जर बघितलं तर दक्षिण मुंबईचा तिढा परवापर्यंत कायम होता. भाजपा मोठा दावा करत होती, त्याच ठिकाणी राहुल नार्वेकर असतील, मंगलप्रभात लोढा असतील यांनी कंबर कसली होती, मात्र ती जागा देखील एकनाथ शिंदे यांच्याकडेच गेली. दुसरीकडे ठाण्यातील जागेचा पेट पेच जो आहे तो सुटता सुटत नव्हता. ठाण्यात देखील भाजपाकडनं दावा केला जात होता. सगळ्यात महत्वाचं आपण जर बघितलं तर नाशिक, नाशिकची जागा अतिशय प्रतिष्ठेची बनली होती. मग भाजपा दावा करत होतं, राष्ट्रवादी दावा करत होतं, शिवसेनेचे विद्यमान खासदार होते आणि त्यांचं तिकीट कापलं जाईल अशी चर्चा देखील मोठ्या प्रमाणात होती. मात्र एकनाथ शिंदे यांनी आपलं वर्चस्व हे कायम ठेवलंय असंच या सगळ्या जागा वाटपावरनं दिसतंय, कारण नाशिकच्या जागेचा तिढा देखील त्यांनी सोडलेला आहे आणि शिवसेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच ती जागा जाहीर झाली. एकूण आपण जर बघितलं तर कालपर्यंत जे चित्र Mahavikas Aaghadi महायुतीमध्ये दिसून येत होतं की कुठल्या गोष्टीत आलबेल नाही, मात्र आता आपण जर हे चित्र बघितलं तर महायुतीत एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी, त्यासोबतच भाजपा यांना जागा ज्या आहेत त्यांच्या स्वाभिमानानुसार स्वाभिमान जपत जागा वाटप झाल्याचं चित्र दिसून येते. आता तरी नेमकं यांच्यातून समन्वय राहील का आणि पुढे कुरबुरी कुरघोड्या हे या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांच्या उमेदवारांवर करणार नाहीत का, हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कारण अनेक ठिकाणी अनेक पक्षाच्या उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी तयारी केली असते आणि अशातच दगाफटका आणि कुरघोड्या होण्याची शक्यता असते. हे मात्र आता टाळणं Mahayuti समोर एक मोठं आव्हान सौरभ असणार आहे आणि या आव्हानाला Mahayuti कसं पुढे जातं हे बघणंही महत्वाचं ठरणार आहे. सौरभ,
निश्चितच या आव्हानाला कशा पद्धतीनं Mahayuti सामोरी जाते हे बघणं महत्त्वाचं ठरणारच आहे अक्षय. पण आपण जर बघितलं, एकीकडे आपण शिंदे सेनेने आपलं वर्चस्व राखून ठेवलेलं आहे, भाजपनं अधिकच्या जागा देखील लढवण्याचा आता निर्णय घेतलेला आहे. मात्र अजित पवार गटाचं काय? अजित पवार गटाकडे चार जागा आहेत, त्यातली एक सुद्धा पुन्हा एकदा रासपला द्यावी लागते.
एकूण आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी अगदी शेवटच्या क्षणी म्हणजे लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्यात होतं त्यावेळी राष्ट्रवादी हे महायुतीमध्ये सहभागी झाली आणि अशा परिस्थितीत राष्ट्रवादीला अधिकच्या जागा सोडणं तितकंच सोयीचं जाणार नव्हतं. त्यातही अत्यंत महत्वाच्या आणि ज्या प्रतिष्ठेच्या जागा राष्ट्रवादीसाठी होत्या, ज्या सन्मानाच्या जागा होत्या, या राष्ट्रवादीला सोडण्यात आल्या. अर्थात आपण जर बघितलं तर त्या राष्ट्रवादीला ज्या जागा सोडण्यात आल्या त्या जागातही भाजपाची खेळी ही काम करून गेली. राष्ट्रवादीच्या वाट्याला पाच जागा येतील असं सांगण्यात आलं, मात्र या पाच जागांपैकी एक जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातनच जी आहे ती परभणीची, ती रासपला सोडावी लागली. तर दुसरीकडे धाराशिव लोकसभा मतदारसंघात जी जागा राष्ट्रवादीकडे गेलेली आहे ती देखील त्या ठिकाणचे विद्यमान भाजपाचे विद्यमान आमदार त्यांच्या पत्नीचा राष्ट्रवादीत प्रवेश करून घेतला आणि राष्ट्रवादीला दिली. असं जरी असलं तर हे म्हणणं स्वाभाविक आहे की राष्ट्रवादीला हव्या तितक्या जागा मिळाल्या नाही. मात्र एकूण जर आपण महायुतीचं गणित बघितलं तर महायुतीमध्ये सहभागी होणारा राष्ट्रवादी हा थोडा उशिराचा पक्ष होता आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या वाट्याला या कमी जागा आल्या. मात्र महत्वाचं आपण राष्ट्रवादीत बघायला झालं तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या रायगड येथील उमेदवारीला प्रचंड असा विरोध होता. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर शिवसेना शिवसेनेचे स्थानिक आमदार तीन आमदार हे राष्ट्रवादीच्या विरोधात होते सुरुवातीच्या काळात, मात्र त्यांनी देखील समर्थन दिलं आणि राष्ट्रवादीला सन्मानजनक सुनील तटकरे यांची जागा रायगड लोकसभा मतदारसंघात मिळाली. यासोबतच अजित पवार यांच्या पत्नीला चक्क बारामतीतनं राष्ट्रवादीला उमेदवारी मिळाली. यामुळे कुठेतरी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की राष्ट्रवादीला देखील सन्मानजनक जागा जरी कमी मिळाल्या असेल तरीही वाघनूक महायुतीमध्ये सन्मानजनक मिळाली असं म्हणता येईल. आणि कुठेही राष्ट्रवादीकडनं याबाबत खाजगीत असो किंवा याबाबत जाहीररित्या असो नाराजी व्यक्त करण्यात आलेली नाही. अर्थात येत्या विधानसभा निवडणुकीत याचा फायदा राष्ट्रवादी आपल्या पदरात अधिकच्या जागा पाडून घेण्यासाठी करतं का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
निश्चित
नेमकं राष्ट्रवादीला का कमी जागा मिळाल्या आणि एवढं राष्ट्रवादीला कमी जागा मिळूनही त्यांनी का समाधान व्यक्त केलंय ह्याचंही उत्तर आता राजकीय वर्तुळात शोधलं गेलं पाहिजे. सौरभ.
निश्चितच याचं उत्तर राजकीय वर्तुळात अर्थातच अक्षय शोधलं जाईल आणि आपण सध्या जो फॉर्म्युला बघतोय त्यातनं तरी Mahayuti त असलेला समन्वय दिसतोय, तो आता टिकेल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अक्षय, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.